श्री स्वामी समर्थ. आपला पती आपल्याला विनाकारण खूप छळत असेल, खूप त्रास देत असेल, बऱ्याच महिलांना काही काही घरामध्ये हा खूप त्रास आहे किंवा आपल्या बहिणीचा नवरा आपल्या बहिणीला खूप त्रास देत असेल तर हा उपाय नक्की करा. ज्या महिलेला नवऱ्यापासून खूप त्रास होतो, विनाकारण त्याचा त्रास सहन करावा लागत असेल, त्या महिलेने तुळशी मातेला एक संकल्प करायचा आहे. तुळशी मातेच्या समोर उभं राहून संकल्प हात जोडून तुळशी मातेला संकल्प असा बोलायचा आहे की आमच्या दोघांमधला गोडवा कायमचा टिकून राहू द्या, हा त्रास दूर करा. आणि मेन म्हणजे तुम्हाला रोज दररोज जल अर्पण केल्याशिवाय मी त्यावेळी मी जल अर्पण करूनच माझं मी जेवण ग्रहण करेल, म्हणजे मी अन्न ग्रहण करेल, असा संकल्प बोला बोला. असं तीन महिने सतत तुम्ही करून पहा, तुम्हाला तुमच्या दोघांमध्ये पती पत्नीमध्ये जे वाद आहे ते मिटतील, तो त्रास बंद होईल आणि तुमची जी इच्छा आहे ती नक्की पूर्ण होईल.